रोज रोज नाश्त्याला तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तसा हा थोडासा वेगळा आणि पौष्टिक पदार्थ नक्की करून पहा. तर आज आपण बाजरीच्या पिठापासून अगदी झटपट नाश्त्यासाठी आंबोळी आणि चटणी बघणार आहोत. असं हे पीठ तुम्ही एकदा जर बनवून ठेवलं की अगदी 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला याचे पातळ पेपर डोसे किंवा आंबोळ्या, डोसे असतील सगळं बनवता येईल. तर एकदम लुसलुशीत खूप जास्त पौष्टिक अशी बाजरीच्या पिठाची आंबोळी आणि चटणी बघणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आंबोळ्यांचं पीठ बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. म्हणजे खूप जास्त भांडी खराब न करता मिक्सरच्या भांड्यामध्ये आज आपण बाजरीच्या पिठाचं आंबोळ्यांचं पीठ तयार करणार आहोत. घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्यायचंय, म्हणजे प्रमाण चुकलं नसेल तर तुमचा पदार्थ अगदी अचूक असा तयार होतो. तर इथे आपण 1 कप आणि 150 ग्राम प्रमाणात बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. घरात तयार केलेलं किंवा रेडीमेड कोणतंही वापरू शकता. सारख्याच कपने अर्धा कप रवा घेतलेला आहे, जाड बारीक कोणताही घेऊ शकता. आणि सारख्याच कपने इथे आपण अगदी पाव कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात जाड पोहे घेतलेले आहेत. घरामध्ये पातळ पोहे असतील ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. सगळ्यात पहिल्यांदा तिन्ही जिन्नसांची आपण मिक्सरला जाडसर पूड करून घेतलेली आहे. हातावर बघितलं की थोडीशी खरखरीत किंवा रफ लागली पाहिजे. आता सारख्याच कपने इथे आपण 1 कप दही घेतलेला आहे आणि दहीच घेतलेल्या कपामध्ये 1 कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. जर तुम्हाला दही वापरायचं नसेल तर इथे तुम्हाला 2.5 कप पाणी वापरायचं आहे किंवा पाण्याऐवजी तुम्ही इथे ताक जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरवून एकदम छान पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, असं हे पीठ आपल्याला आंबोळ्यांसाठी हवं आहे. खूप जास्त पातळसर पीठ असलं की तुमच्या आंबोळ्या नीट होणार नाही, म्हणून घेतलेली सगळी जिन्नस व्यवस्थित मोजून घ्या, म्हणजे असं हे छान पीठ तुम्हाला तयार करता येईल. अगदी सुंदर, अगदी झटपट, कोणतीही खूप जास्त भांडी खराब न करता पीठ झालेलं आहे आणि 2 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवणार आहोत. पीठ भिजेपर्यंत पटकन ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. म्हणजे चटणी बनवून ठेवली की पटकन गरमागरम बाजरीच्या पिठाच्या आंबोळ्या चटणीबरोबर खाता येईल. चटणी बनवण्यासाठी इथे आपण 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट, 2 चमचे भाजलेली डाळ व 1 हिरवी मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 2 चिंच पान आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. डेसिकेटेड कोकोनट वापरायचं नसेल तर ताजा नारळ तुम्ही वापरू शकता. गरजेपुरतं पाणी घालायचं आहे आणि छान बारीक पेस्ट किंवा छान बारीक चटणी आपण करून घेतलेली आहे.
चटणीला फोडणी देण्यासाठी फोडणी पात्र गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घेतली आहे, 8-10 कढीपत्त्याची पानं आणि एक लाल सुकी मिरची घेतलेली आहे. मस्त खरपूस खमंग फोडणी चटणीवर घालणार आहोत. अशी ही आंबोळ्यांबरोबर खाण्यासाठी चटणी तुमची तयार झालेली आहे, नक्की करून पहा. चटणी होईपर्यंत साधारणतः एक 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत. पीठसुद्धा इथे मस्त एकजीव आणि छान भिजलेलं आहे, म्हणून साधारणतः एक 5-6 मिनिटं तरी आपल्याला पीठ ठेवायचं आहे. पीठ भिजल्यानंतर आणखीन थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतल्यामुळे पीठ तुम्हाला थोडंसं असं घट्ट झाल्यासारखं दिसतंय. तर हे पीठ 3-4 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. जितकं लागतं तितकंच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय, बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचंय. या पिठापासून तुम्हाला आंबोळ्या, Dosa किंवा पातळ पेपर Dosa सुद्धा तयार करता येणार आहे आणि 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. आता या पिठाच्या आपल्याला आंबोळ्या झटपट बनवायचंय. ज्या वेळेस तुम्हाला आयत्या वेळेस आंबोळ्या करायच्या आहेत अगदी त्याच वेळेस तुम्हाला यामध्ये अगदी अर्धा चमचा इनो फूड सॉल्ट घालायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर खाण्याचा सोडा जरी तुम्ही अर्धा चमचा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः मिनिटभर चांगलं आपण हे छान फेटून घेणार आहोत. छान फेटलं की हे मस्त हलकं फुलकं होतं. तुम्हाला यामध्ये सोडा इनो घालायचं नसेल तर हेच पीठ तुम्हाला एक 7-8 तास उबदार ठिकाणी तुम्हाला फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला यामध्ये सोडा इनो घालण्याची गरज लागत नाही. डायरेक्ट तुम्ही आंबोळ्या डोसे केले तरी सुद्धा चालू शकेल. आंबोळ्या बनवण्यासाठी एक तवा गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेलाने ब्रश केलेलं आहे. आता फक्त एक 1.5 पळी आपल्याला यावर पीठ घालायचं आहे, अजिबात पसरण्याची गरज लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता मस्त याला जाळी आलेली आहे. अशी छान जाळी आली की झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर 2 मिनिटं आपण हे शिजत ठेवणार आहोत. असं झाकण लावून शिजवल्यामुळे अगदी आतपर्यंत चांगला पदार्थ मस्त शिजला जातो, तो कच्चा राहत नाही. एकदम मस्त छान याला जाळी आलेली आहे. आता हवं असेल तर दुसऱ्या बाजूने तुम्हाला हे भाजून घेता येईल. मी दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेणार आहे, म्हणजे कच्चं राहण्याचा प्रश्नच येणार नाही. तुम्हाला हवं असेल तर एकाच बाजूने तुम्ही आणखीन थोडा वेळ भाजून घेऊ शकता. दोन्हीही बाजूने आपण छान भाजून घेतलेला आहे, साधारणतः एक 3 ते 4 मिनिटासाठी. तर असे हे तुमचे मस्त बाजरीच्या पिठापासून अगदी झटपट आंबोळ्या खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला याच पिठाचे जर पातळ पेपर डोसे करायचे असतील तर पीठ थोडंसं तुम्हाला पातळ ठेवायचं आहे आणि जमेल तितकं छान पातळ पसरून घ्यायचं आहे. झाकण न लावता 2 मिनिटं मोठ्या आचेवर आणि 1 मिनिटभर दुसऱ्या बाजूने 1 मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच पिठामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घालून तुम्हाला याचे छान आप्पेसुद्धा तयार करता येतील. तर इथे आपण साधारणतः 2 आंबोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. खूप छान मस्त जाळीदार लुसलुशीत परफेक्ट असे आपले हे छान बाजरीच्या पिठाचे आंबोळ्या तयार झालेले आहे. सध्या थंडी सुरू आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये बाजरीचं पीठ, बाजरीचे पदार्थ खाणं शरीरासाठी खूप छान, खूप उबदार पदार्थ आहेत. तर मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी असे हे मस्त पदार्थ नक्की करून पहा. तर आजची ही मस्त पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.